संपन्न होतोय.
तर नमस्कार मंडळी, आज आहे असुर्डे मैदान. पाहू शकता पूर्ण रेलिंगचं मैदान आहे. नमस्कार मंडळी, आता पाहूया असुर्डे मैदानात कोणते कोणते नामांकित बैल आहेत. तेजस मोहिते यांचा मल्हार आणि सोन्या हे मैदानात आलं आहे. तसेच अनेक नामांकित बैलजोड्या मैदानात आल्या आहेत, घाटी तसेच गावठी जोड्या. आणि मैदान आहे ते पूर्ण रिलिंगचं असणार आहे.
सहकार्य करा. बैलगाडा आणि नांगरणी क्षेत्रातले अनेक मातब्बर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी उपस्थित अनेक मंडळींचं हार्दिक हार्दिक स्वागत.
काहीतरी खाऊया. तसेच तानाजी साळवी यांचा राजा आणि महाकाळ देखील मैदानात आहेत. तसेच कैलास हुमणेकर यांचा सोन्या आणि बाप्या.
या ठिकाणी सरसे स्वागत आहे, सरसे स्वागत आहे, सरसे स्वागत आहे. आणि गावठी
तर हा आहे पिंट्या, त्याने अनेक मैदानं गाजवले आहेत. आणि त्याच्यासोबत असणार आहे तो म्हणजे चॉकलेट. अमोल किंजळकर यांचा सोन्या आणि राजा.
तो लगेचच चालू करायचा आहे.